सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान येवल्यात पाणी प्रश्न पेटला पालखेड कालव्यामध्ये देशमाडे येथील शेतकऱ्यांचे अर्धळग्न होत जलसमाधी आंदोलन देशमाडे बुद्रुक येथील पाणी वापर संस्थानांना पाणी सोडण्याची मागणी नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यामध्ये पाणी टंचाई दिवसेंदिवस डोकेवर काढत असून उन्हाचा तडाखा देखील वाढत त्यामुळे शेती पिके धोक्यात हो आली असून सध्या सुरू असलेले पालखेडचे रोटेशन सुरू असून येवल्याच्या पश्चिम भागात असलेल्या देशमाणी बुद्रुक या ठिकाणी कोई जल पाणी वापर संस्था व छत्रपती पाणी वापर संस्था अंतर्गत सुमारे चारशे शेतकरी असून तब्बल दोनशे हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे या सर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील सुटणार आहे मात्र पाटबंधारी विभागाच्या ढिसाळ नियोजनामुळे या शेतकऱ्यांवर अन्याय झाल्याने शेतकऱ्यांनी स्वतः पालखेड कालव्यामध्ये अर्धनग्न होत जलसमाधी आंदोलन केलं असू देशवाणी पुत्रुक या ठिकाणी जाणाऱ्या चाऱ्यांचे गेट देखील खोलण्याचा प्रयत्न या प्रसंगी लासलगाव पोलिसांनी आंदोलन करताना थांबवण्याचा प्रयत्न केलाय मात्र आंदोलनकर्ते आपल्या आंदोलनावर ठाम होते जागरण स्थान सा प्रतिनिधी सचिन वखारे यौला आदरणीय साहेब चेअरमन गोईक जल पाणी वापर संस्था देशमाने खुर्द साहेब आम्ही वीस पंचवीस दिवसापासून एक महिना झाला पाठ सुटून आम्ही या पाण्यासाठी बांधतोय तर प्रशासन आम प्रशासनानी कुठल्याही प्रकारची आमची दखल घेतली नाही आमच्या या एकवीस नंबर हेडला एकवीस नंबर चारी नंबर एकवीस हेड विंचूर हेड आहे ये तर याला जवळजवळ सहा सात सोसायटी आहे तर इथं दोन पा दोन सोसायटीचे चेअरमन इत उपस्थित आहे हे आम्हाला पाणी सोडत नाही साहेब यांनी शेतकरी जगाचा पोशिंदा असताना यांनी आम्हाला एवढं व्यटीच धरलं आमचे सगळे साहेब तिक जळले शेतकऱ्याची व्यथा आम्ही आज आम्ही पूर्ण सगळं सोडून आम्ही आज जल समाधी घेण्यासाठी इतर आलेलो आहे तरी आमच्या समस्या प्रशासनाला कळाव्या म्हणून हा याच्या संदर्भात आम्ही जल समाधी आंदोलन करत आहोत तरी प्रशासनाने आम्ही भविष्यात आम्ही राहू न राहू आम्ही जलसमाधी घेतोय पण शेतकऱ्याच्या व्यथा या सरकारने जाणून घेतल्या पाहिजे आणि एरिगेशन विभागाने पाटबंधारे विभागाने पण जलसंपादन विभागाने ह्या शेतकऱ्याच्या व्यथा जाणाव्यात आणि शेतकरी हा जगाचा पोशिंदा असताना जर शेतकऱ्याचे असे चा हाल चालले तुम्ही बंधारे भरायला पाणी आहे पाणी विकतात पाटकरी पाणी विकतात साहेब लोक पाणी विकतात फक्त इथे शेतकऱ्याला पाणी नाही आज आमचं पूर्ण सर सर कांदे जळून गेलेले आज आम्ही फक्त आलेलो आहे आमच्या गुराव डोऱ्यांसाठी आमच्या मायबाप लक्ष्मीसाठी इथं आलेलो आहे तरी एवढी हाल आम्ही आता काय बोलणार कृषीप्रधान जेशात जर शेतकऱ्यांचे एवढे जर हाल चालले तर मग याच्यापेक्षा दुर्दैव कुठल्याच देशाचं नाही आणि तुम्ही म्हणतात महाराष्ट्र कृषीप्रधान देश, देश आहे कसा काय कृषीप्रधान देश आहे कृषी मंत्र्यांनी काय ह्या व्यथा कृषी मंत्र्यांनी मंत्रालयात मांडावा कलेक्टर साहेबांकडे या पाण्याचं नियोजन करावं एक महिन्यापासून विंचुर ह्याडपासून जर एक महिन्यापासून पाणी चाललेलं आहे इथून तर कोण नियोजन करतं कुठं कुठं नियोजन चाललं आहे डबल डबल चाऱ्या कुठं सोडल्या जातात कोणते बांधारे पैसे घेऊन भरले जातात हे सगळे सं संबंधित अधिकाऱ्यांनी याचा खुलासा करावा शासनाला आणि एकवीस नंबरला पाणी सोडावं एवढी विनंती करतो साहेब आणि शेतकरी पूर्ण हातात झालेला आहे आणि यात आम्हाला शेतकऱ्याला कांद्याला भाव नाही आमच्या ऊसाला भाव नाही आमची सोयाबीन चौरेचाळीसशे चालले एकोणावीसशे कांदे विकत का होते बाराशे विकू राहिले आता शेतकऱ्यांना आत्महत्या तर शेतकरी करताय अजून जर त्याच्यावर काही पर्याय असेल तर शासनाने आम्हाला पत्राद्वारे सुचवं का आत्महत्या नका करू तुम्हाला दुसरा पर्याय आत्महत्याचा तो द्या आम्ही तो पण शासनाचा ऐकू कारण की आम्ही शासनाचं ऐकत आलो मतदान करा आम्ही मतदान करतो आम्ही तुम्ही जिडं फुले ठेव म्हणलं तिथं फुले ठेवतो मग आमची जर व्यथा तुमच्यापर्यंत जर पोहोचू शकत नसेल तर शेतकऱ्यांनी अजून कोणता पर्याय अवलंबून सांग शासनाला माझी विनंती याची दखल घ्यावा आज दोन चार आम्ही जल समाधी घेऊ आमचं काय होईल आत्ता आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही पण साहेब याची दखल घेण्यात यावी आणि इथून पुढं एकवीस नंबरचं पंचवीस नंबर, चा, नंबर चारीचं चांगलं नियोजन करावा आणि शेतकऱ्यांना जास्त अपेक्षा नाही आम्हाला पाणी मिळावं हे बाकीचं पाणी तुम्ही कुठं द्या आम्हाला काहीच त्याच्याशी मतलब नाही आमच्या हक्काचं पाणी आम्हाला द्यावं एवढी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र साहेब जय जवान जय किसान जय जवान जय किसान